कसली गडबड चालू आहे?
पाहुणे उचित
पाहुणे येऊचे होत आज, त्यांची वाट बघतो देवासारखी बसान.
सगळी तयारी करून ठेवलंय आणि आता कधी येतात, फोन कधी येतात याची वाट बघतो.
तर काय तयार केलंस?
दाखवते.
कसे काय मंडळी, welcome back to our new blog. तर पहिले तर तुम्हाला गुड इव्हिनिंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीने जावो. तर मंडळी, काल काय आपला ब्लॉग आला नव्हता, पण आज ब्लॉग येणार आहे आणि आज जबरदस्त, आज जरा एकदम घाई गडबड चालू आहे, संध्याकाळी चालू झालाय. पण ही बघा आई, कसली गडबड चालू आहे.
पाहुणे उचित
पाहुणे येऊचे होत आज, त्यांची वाट बघतो देवासारखी बसान.
सगळी तयारी करून ठेवलंय आणि आता कधी येतात, फोन कधी येतात याची वाट बघतो.
तर काय तयार केलंस?
दाखवते. हे बघ, हे ओळखले नाही असतं
हो हो हो, कोकणातली फेमस डिश शिरवाळे.
शिरवाळे ह्याच्यात करून ठेवले,
हे बघा कितके असत ते,
कढईभर केलेत
कढईभर असत
आणि रस.
रस. वा,
चाय करू बाई.
म्हणजे आज पाहुणे नक्कीच खुश जातलेच.
मुंबईकरी आहेत ना म्हणून त्यांच्यासाठी खास, कारण मुंबईवाल्यांका शिरवाळे जास्त आवडतात, म्हटलं शिरवाळेच करूया.
हे खास. आणि हे कसे आईच्या हातात बसलेले असत, म्हणजे तुम्ही कधी येऊचे असलात आणि कॉन्टॅक्ट केला ना तरी आई लवकर बनवून देऊ शकता शिरवाळे,
हा बाकी ह्या आता मग कसं माहिती पडला काय, मी एक तासात ह्या सगळा करू शकते, अर्ध्या पाऊण तासात. आणि बाकीच्या गोष्टी असे <laughs> एकट्याक जमणारे नाही, वेळ लागणार आहे, त्याच्यामुळे ह्या झटपट होणारा पण असं आणि खाऊ पण सोपे.
म्हणजे वेळ लागणार आहे असत. तर आता टाइम किती झालो? तर टाइम झालो एवढं, हे बघा साडेसहा झाले.
साडेपाच नाही साडेसहा झाले.
दिवस मोठा झालो आता, तुका उजेड दिसता बाहेर, आज मनमनीत दिसता.
बाहेर बघ किती भनभनीत आहे. दिवस उठला असताला मग आज फोन नाही येलो दियाचा.
येस, पण ते टायमार येऊचे नाही बाबू,
बाबू लेट जातलो ना, पण रोज फोन करता ना दिया, करूक नाही.
बाबूचं काम असतला. तर आता आपणाक बघूची आहे त्यांची वाट आणि येतील आता थोड्या वेळानंतर. खंय गेले ताई?
काय घावनाळ्यात नाही, त्यांचे कोणतरी पाहुणे होत घावनाळ्यात, तर ते बोलले आधी थंय जातं, म्हणजे तू येतला ना तोपर्यंत, मग म्हणून ते थंय जाऊन हय येतले.
वाट्यात गेलेत का बाय पडाक? हां, भेट घडतली. आता गरमी झाली, आई आत्ता तयारी करी होती एकदम स्पीडात.
दुपारपासून थंयच होते, <laughs> गॅस काढत होते, गरम झाला. आता आपण बसशे वाट बघूया.
वाट बघूया देवासारखी बसान. लगेचच बसलो, देवासारखे सांगलो आणि सोमते बसलो.
चाय करू, चाय करू, चाय पिऊया.
चाय कर, कारण मी पण कामावर आत्ता इले, हातपाय धुलय आणि बसलय आणि तोपर्यंत आईची तयारी आटापलेली आतमधली. तर आता आपण काय करूया, मस्त चाय पिऊया. कदाचित ते लवकर पण येऊ शकतात, पण आपण तोपर्यंत चाय पिऊन घेऊया. मंडळी चाय तर आपली झाली आणि अजून काय पाहुणे येऊक नाही आहेत.
पाण्याची वाट बघतो, तसं दिव्याने येली.
हे बघा, आणि यांनी चाय पिऊक चालू केल्यानी. हा,
बाबू येलो, बाबू तेवढे बघतो ना.
बरे आले.
मस्त आवडले,
हा,
भूक लागलेली
भूक लागली.
कामगार संघटना दमान इल्लेली आहे त्याच्यामुळे.
खारी खाल्लं काय
ना
मग? चुरो.
चायता.
दिव्याची आवडती खारी, त्याच्यामुळे ती भिजत घातलेली पेण्यात.
खारी नाही, चुरो. चुरो जास्त आवडता.
होय ग. मालवणाक बाबा खंयतरी मिळता चुरो येतो बिस्किटा काय बटर बिटर.
काय
मामी आमची सांगे मालवणाक मिळता अशी पोरांना लाईन लायतात अशी चुरो देतात खारीच. आणि जाऊ का एक दिवस पिशी घेऊन. नाही खरंच सांगे मामी आमची, काय तर मालवणात काहीतरी देतात ते.
गोलमो बघला असतलं.
नाही चुरोच सांगते आणि खारी बटरचं काय असतं का सांगे होती पोरा पिशी काहीतरी जाऊ एक दिवशी आता फिरा.
सुकत घातलं गोलमो काहीतरी कडक बघला असतलच. आम्ही ह्या काढू जाऊया. काय ते खूप हे काय काढतात ते मुळे
कालवा.
कालवा कालवा मुळे नाही, कालवा.
मुळे घे.
हा हा ते मुळे येतात, मुळे आणि कालो.
मुळे काय खूप
भाऊजींका सांगा कोयतेच घेऊन जाय जाताना.
दिवल्याक विचार तुका काय काढूचा दिवल्याक मुळे काय कालवा
माका कालवा काढूची. कालवाच काढतात ती ना दगडातून.
जमतली
काढूक नाही कधी.
कोयती नाही हो होई.
आईकडे देऊ होई.
मी व्हिडिओच बघलोय कोयत्यान काढताना. आपण तर जाऊया, भाऊजींका माहिती आहे सगळा.
कालवा जाऊ काय कालवा काढूक ना होडयेत ना फिरोक सांगी एकदा आमका फिरयलेले न्ही.
हम्म. होडी नको.
म्हणजे तुका तुका बसाक गावाचा नाही, आम्ही बसाक शकतो.
आईक दादा आईकडे ठेवायचा कडे.
मा भीती वाटतं होडी.
आई बसली होडी
वनात मी किल्ल्यावर जाऊ भियत नको.
सायडी घ्या असता ती होडी ना, ही खूप बारीक असता ती मोठी बोट सांगत.
मा भीती वाटतं पाणी असून जाऊ.
बोट ना होडी ती येतात दिवल्या होडयेन.
मी येतले तर ते बसाकच नाही कधी.
एक एक प्लास्टिकची होडी हा, एक प्लास्टिकची होडी खावण्याक बघले पिवळे ते सायडी घ्या असतो नाही दोन या धरतात ते
होडी येत नाही बसा.
म्हणजे हा कळली ती कळली.
सायडीक कळले मा. एक माणूस बसाक शकताय का एकाच दोन बसाक शकतात. जाऊया माका सांगले न्ही थंय कवण्यातलो मित्र आहा ते ना.
कोणी
सोमवारी जाऊया दादा.
ह्याच्यात नाही समुद्रात नेतलो.
समुद्रात नाही बाजू समुद्राच्या बाजूक नदी असता माहिता
नको उगाच ते भानगडी नको पाणी येतं.
हिला इथेच ठेवूया.
तुका कोण देणार नाही.
हा तुझी सीट बुकिंगच करू मामी.
मी पाणी जाऊच.
देवल्याक नेवया.
सोमवारी जाऊया.
खर्च
पगार झालो काय जावा काय दिव्याच वाटतं फिरायचं ते का
खर्च करतलस तर मी फिरवूक शकतय. रिक्षा होई तर जास्त दिवचे लागतले, टू व्हीलर होई तर कमी. रिक्षान गेलं तर ऊन लागायचा नाही,
तुझ्यावर आमचा काय नाही.
माझं काय फादर देतो ते.
रिक्षान गेलं तर ऊन लागायचा नाही.
फादर
नेतले.
पप्पा सांगित जाऊच नको. मगे काय
किती वाजता येतात पाहुणे?
पाहुणे आत्ता पोचतात थोडे वेळ लागतो मग आठ वाजते ते.
वेळ लागतलो. खूप वाजले मंडळी मगाचपासून आता दाखवते बघा एवढं टाइम झाला.
साडेसात झाले तर मी जेवण करून घेऊया.
तुम्ही जेवण करून घ्या आई.
हं.
आता हे आमचे ह्या काय ते शिरवाळे <laughs> कापतात काय.
हो मी आता तोच विचार करतोय, पाहुणे जेवण येले तर शिरवाळे खातली काय आता डब्यातून देऊ होय आणि घराडे खाया.
बघूया किती वाजता येतो आता, वाट बघण्याशिवाय पर्याय नाही. मंडळी, प्लॅनमध्ये थोडासा ट्विस्ट आलेला आहे. पाहुणे तर घरी आलेत पण मी घरी नाही, कारण कोणाची तरी तब्येत बरी नव्हती, तर मी डॉक्टरकडे घेऊन गेलो होतो आणि आत्ता त्यांना घेऊन आलोय आणि सोडलाय. पाहुणे घरी आहेत, आत्ता आपण जाऊया घरी आणि त्यांना भेटूया. तर बघायला गेलं तर माझ्यामुळे त्यांना बराच वेळ थांबून बसावा लागलाय, पण जाऊया. टाइम पण बराच झालेला आहे बघायला गेलात तर. घरी गेल्यानंतरच दाखवतो टाइम पण किती झालाय. जाऊया पटपट.
तर मी सांगत होती पाहुणे येणार पाहुणे येणार, तर आपले पाहुणे आलेले आहेत. आणि हे बघा आपले पाहुणे
हाय.
हे बघा पाहुणे या साईडला आहेत. होतो
सावंत मॅडम.
सावंत.
हा सावंत मॅडम. तर त्या दिवशी आपण घरी गेलो होतो पण जास्त वेळ बोलता आलं नाही, कारण ते पण बिझी होते आणि आम्ही पण एकदम धावपळ करत आलो. पण आज आमच्या घरीच आहेत तर मनसोक्त गप्पा झाल्याच असतील. मला यायला थोडा उशीर झाला.
हो,
या साईडला सर पण आहेत, तुम्ही बघू शकताय. खूप चांगलं वाटतं. त्यांनाच विचारून घेऊया ब्लॉग कसे असतात आमचे.
एकदम सुंदर. मी एकही तुझा ब्लॉग चुकवत नाही.
तर खूप चांगलं वाटते की माध्यमाद्वारे बाकी काय करतोय काय नाही माहिती नाही, पण चांगली चांगली माणसं जोडतोय आपुलकीची, आणि असंच चालू
खूप छान, खूप छान, खूप छान.
कसं वाटलं आता आपल्या
ठेवण्याचा प्रयत्न करेन.
खूप छान. तुमच्याकडे येऊन आम्हाला खूप छान वाटलं.
मस्त, छान छान वाटलं. म्हणजे तुझ्या मम्मीशी बोलून आम्हाला खूप बरं वाटलं.
खूप बरं वाटलं.
खूप छान आहेत त्या, म्हणजे स्वभावही खूप छान आहे त्यांचा.
आता पुढच्या वेळी मुलींना वगैरे घेऊन या. त्या दिवशी भेटल्या मुली भेटल्या, पण त्या आत्ता आल्या नाहीत, तर आता पुढच्या वेळी.
नेक्स्ट टाइम नक्की. आणि आम्ही म्हणत असतो पाहुणे जास्त येत नाहीत येत नाहीत, तर आता असा
येत नाही. हो, ती आता तुझी सुरू सुरुवात झाली आहे आता हे.
आम्ही साडेपाच वाजल्यापासून वाट बघत होतो, आत्ता पाहुणे आले ते.
हा, घरी यायला.
फायनली भेट तर झाली, एकदम भारी वाटते.
खूप छान वाटलं.
आणि नक्कीच परत सुद्धा घरी या आणि जेव्हा जेव्हा याल नक्कीच भेट करू.
नक्की, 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 नक्की.
हो, नक्की नक्की.
<laughs>
ते आता लक्षात आलं, हे बोलले काय तू बनवून ठेवलीस कधीपासून, ते आता काय करणार. ते या दोघे दोघे असणार म्हटलं, दोघांना एक एक या आठवण म्हणून. हा शेवया आणि मक्याचे
बापरे!
बापरे, वाव.
कणस आहेत खाली.
Thank you, thank you. चला, खूप मस्त छान वाटलं भेटून.
चल हो चल.
गप्पा गोष्टी तर झाल्या मंडळी, आणि <laughs> बाय बाय करते आता.
खूप झाल्या
कारण पाहुणे सकाळी जाऊचे होत मुंबईत.
<laughs>
गप्पा, खूप झाल्या आमच्या, भरपूर झाल्या.
मुलं पण एकटी आहेत ना.
हो,
हो, मुलं पण घरी.
हो, पण नेक्स्ट टाइम सगळेच.
चला. हो हो हो.
अगदी, हो हो.
जेव्हा कधी याल नक्की कॉन्टॅक्ट करा.
हा हा, नक्की नक्की नक्की.
नक्की, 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 नक्की. एरवी पण राहील कॉन्टॅक्ट मध्ये.
हो
हो चालेल, आता नंबर आहे.
हा, चल दिव्या, चल बाय.
हो चला.
चल शिवम, बाय. हो, नक्की नक्की. अगदी ओंकारला फोन करेन आणि नक्की आम्ही येऊ.
थंड वाटतं ना इकडे.
हो चला.
हा थंड आहे. हो
हो नक्की नक्की. चला सावकाश जा.
हम्म चला.
हो
हो हो
बाय बाय.
हो चला.
हा चालेल चला.
चला.
चला मंडळी,
चला आता आपण आपले
चला भोजनाला.
पाहुण्यांका आत्ता पाहुण्यांका आत्ता बाय बाय केलो. किती वाजले आई?
काय माहिती दहा वाजले असते.
साडेनऊ, पावणे दहा आले.
पाहुणे कसे काय लय नाही वाजत.
भाड्यामुळे वेळ झालो योग माका, नाही तर मी टायमार येणार असते.
हम्म. त्यांची पोरगी आहे ती.
हो तीच. हे बघा साडेनऊ वाजून हो पस्तीस झाले. सो आता जरा आपण कपडे चेंज करूया आणि कारण टाइम आपलं जेवचो झालेलो करेक्ट. काय चला
चला काय ना आमका सवय आहे उशीर मस्त खुश
खुश खुश. <laughs>
आपण
भारी वाटलं.
जेवण तर मंडई रेडी झाला आणि मी गेलेले व्हॉइस ओव्हर करू, तर जेवण वगैरे वाढले नाही आणि आत्ता आवाज दिले नाही माका आणि चालू केले नाही जेव.
जेव्हा पण सुरुवात झाली या, नाही तर मग लोक सांगतात काय आई आधी खाता, सगळ्यांच्या आधी आईच खाता.
नाही बघा प्रमोशनचाच चालू होता, पॉईंट सगळे लिहिलेले होते, आवाज जोडले आणि जस्ट आत्ता इले, कारण आज भाड्यात गेले त्याच्यामुळे सगळी गडबड. अजून काम असा ब्लॉग वगैरे एडिट करूचा, तर जेवूया पटापट. जेवण असा असा काय व्याज
ठरलेलो मेनू रोजचो.
ठरलेलं मेन्यू रोजचो.
काय काय कसा रोजचा डाळ भात, तसं आमचं चिकन भात रोज.
जेव्हा जेव जेवूया मस्त. जेवण तर आपला झाला मंडळी आणि टाइम झालेलो आता आपलो ब्लॉग एडिट करतो, कारण आता वाजलेले असत अकरा, बरोच उशीर झालेलो हा. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching, bye.